शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी milindbhor स्वागत करतो तुमचं milindbhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज मी कुठे आलेलो आहे तर आज आलेलो आहे कळस अकोले या ठिकाणी. तर इथं काय आपल्याला बघायला मिळणार आहे तर लक्षात घ्या, 9, 10, 11, 12, 13 जानेवारीला भव्य कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि शेतकऱ्यांनी इथं काय यायला पाहिजे तर एक खास आमंत्रण मी तुम्हाला द्यायला आलोय. तर ते म्हणजे ardour seeds कंपनीच्या ह्या जबरदस्त डेमो प्लॉट कशा पद्धतीने विकसित केलेला आहे आणि तुम्हाला देखील ह्याच व्हरायट्यांची लागवड करून पुढे भरघोस उत्पादन कशा पद्धतीने मिळवण्यात येईल तर ती माहिती सांगतोय. त्यामुळं लक्षात घ्या, या कळस कृषी प्रदर्शनामध्ये जे प्लॉट जवळपास 200 प्लस व्हरायट्या आपल्याला बघायला मिळतील, पण यात खास आकर्षण ठरलेलं आहे ardour seeds. तर ते का ठरलंय तर लक्षात घ्या, हाय टेम्परेचरमध्ये पण देखील आपण टोमॅटोची लागवड केली असता भरघोस उत्पादन मिळवून देणाऱ्या गुरु, प्रतीक, किरण व्हरायटी बघायला मिळेल. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ऑरेंज आणि येलो मध्ये व्हरायटी असणाऱ्या या झेंडूचं मुख्य आकर्षण आपल्याला बघायला मिळतं, जो ह्या वर्षीच लॉन्च झालेला आहे टेनिस बॉल सेगमेंटमध्ये. तो व्हरायटी झेंडूची तर ती म्हणजे लेमन येलो ही व्हरायटी मुख्य आकर्षण यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच यश ऑरेंज असेल, त्यात प्राईम ऑरेंज असेल, पुष्पा येलो असेल आणि येलो ह्या व्हरायटी यामध्ये आपल्याला मुख्य आकर्षण बघायला मिळतात. जे शेतकरी असं म्हणतात की आम्हाला अजूनही आधुनिक शेती करायची आहे, मग ह्या कळस कृषी प्रदर्शनामध्ये आल्यानंतर ardour seedsनी त्यांच्यासाठी एक जबरदस्त आणि महत्त्वाचं नियोजन दिलं आहे, तर ते म्हणजे शेवंतीच्या प्लॉटचं. व शेतकरी मित्रांनो, शेवंतीच्या व्हरायट्या जर तुम्ही पाहत असाल, यांची लागवड करत असाल, नंबर 1 जबरदस्त जमवलेले हे प्लॉट आपल्याला यामध्ये बघायला मिळणार आहे. हेच खास मुख्य आकर्षण ardour seedsचं आपल्याला बघायला मिळतं. आता शेवंतीच्या ह्या एवढ्या व्हरायटी आहेत, त्यातल्या थोड्या व्हरायटी तुम्हाला सांगायचं झाला, सेंट व्हाईट असेल, सेंट येलो असेल, समृद्धी असेल, अशा व्हरायटी आहे. त्याचबरोबर ब्लॅक 99 आणि ढोबळी मिरची यामध्ये बघायला मिळतील. विशेष म्हणजे मी माझ्या शेतात जो कांदा केला होता तर तो म्हणजे इथं पाहू शकताय तुम्ही, सुप्रीम सिलेक्शन अमूल्या हा प्लॉट इथं देखील आपल्याला डेमोमधून बघायला मिळतोय. माझ्या शेतात देखील असाच कांदा होता आणि तुमच्याही शेतात असाच कांदा निघणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला एकदा अवश्य व्हिजिट द्यायची आहे. कळस कृषी प्रदर्शन 2025 9, 10, 11, 12, 13 जानेवारी या दरम्यान. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, इथं प्रमुख आकर्षण आपल्याला जर पाहायचं असेल तर विशेष म्हणजे 45-40 दिवसामध्ये येणाऱ्या काकडीचा प्लॉट आपल्याला यामध्ये बघायला मिळतो. त्याचबरोबर आपल्याला कारल्याचा प्लॉट बघायला मिळणार आहे आणि विशेष म्हणजे दोडक्याचाही प्लॉट आपल्याला बघायला मिळणार आहे. कमी खर्चिक भरघोस उत्पादन कशा पद्धतीने मिळेल तर एकदा अवश्य व्हिजिट द्या. कळस कृषी प्रदर्शन अकोले 9, 10, 11, 12, 13 जानेवारी या ठिकाणी. हे माझं तुम्हाला आव्हान आहे आणि आमंत्रण देखील आहे. ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.